कल्याण डोंबिवली महापालिकेतील 27 गावांमध्ये अनधिकृत बांधकामांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. अनधिकृत बांधकामांमुळे ही गावं बकाल झाली आहेत. आरक्षित भूखंड देखील भूमाफियांनी गिळंकृत केलाय. आडिवली, ढोकळी, पिसवली, नांदिवली परिसरातील अनधिकृत बांधकामांसंदर्भात अनेकदा तक्रारी करून देखील महापालिका अधिकाऱ्यांकडून कारवाई होत नसल्यानं आज स्वातंत्र्यदिनी एका महिलेनं महापालिका मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावरच आमरण उपोषण सुरू केलंय. जोपर्यंत या बांधकामांवर कारवाई होत नाही, लेखी आश्वासन दिलं जात नाही, तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचं उपोषणकर्त्या महिलेनं सांगितलंय.
आडवली ढोकलीमध्ये रामाशंकर हाईट्स हे अनधिकृत बांधकाम आहे. याच्यामुळे मी वारंवार अर्ज दिला, त्याचा काहीच कारवाई झाली नाही. महानगरपालिका जागेवर DP road 24 फूट असून आणि अनधिकृत बांधकाम असल्यामुळे त्याचा मी अर्ज दिला, पण त्या अर्जाचा काहीच झाला नाही, कारवाई काहीच झाली नाही, म्हणून मी उपोषणाला बसले. मला लेखी उत्तर पाहिजे.
काय मागणी आहे?
मला लेखी उत्तर पाहिजे KDMCकडून.